हो मित्र डोळ्यातल्या काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या.
आमचे परममित्र, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, बंधुतुल्य मित्र, युवा नेते माननीय श्री पंकज भैया दबडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक सात्विक डेकोर विटा, सचिन भैया मेटकरी, सर्व मेटकरी परिवार विटा. भाऊंनी केलेल्या कामाचे सुहास बाबर यांनी केले उद्घाटन. तालुका वनपरिक्षेत्र कार्यालय इमारतीचे सुहास बाबर यांनी केले उद्घाटन. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी विटा येथे तालुका वनपरिक्षेत्र कार्यालय मंजूर करून आणले होते. त्याचा भूमिपूजन सोहळा स्वर्गीय भाऊंच्या हस्ते मोठ्या दिमाखात साजरा केला होता. त्या इमारतीचे बांधकाम पूर्ण होऊन आज स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पश्चात मोठ्या दिमाखात उद्घाटन झाले. या इमारतीचा उद्घाटन सोहळा खानापूर आटपाडीचे युवा नेते सुहास भैया बाबर यांच्या हस्ते संपन्न झाला. तालुका वनपरिक्षेत्र कार्यालयाची इमारत सर्व सोयींनी युक्त आहे. स्वर्गीय भाऊंनी या इमारतीचा कामासाठी सरकारकडे पाठपुरावा केला होता. आज ही इमारत उभी असताना भाऊंच्या कामाची साक्ष देत आहे. इमारतीच्या उद्घाटन सोहळ्यासाठी वनसंरक्षण अधिकारी, वन अधिकारी, प्राणीमित्र, विविध गावांचे सरपंच, सामाजिक कार्यकर्ते व वन विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.